महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांची मुदत संपली असून काही महापालिकांच्या 4-4 वर्षांपासून तर काही महापालिकांच्या 2 ते 2.5 वर्षांनंतरही निवडणुका झालेल्या नाहीत. कोल्हापुरातील इचलकरंजी महापालिका स्थापन झाल्यापासून तर अद्याप पहिली निवडणूकही झाली नाहीये. इथला कारभार प्रशासकांच्या हाती आहे. जसा इचलकरंजीचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे, तसाच महाराष्ट्राच्या सर्वच्या सर्व म्हणजे 29 महानगरपालिकांचा कारभार प्रशासकांच्या हातात आहे. सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणावरून याचिका प्रलंबित असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यात. पण महापालिकेच्या निवडणुका होत नसल्यानं त्या त्या महापालिका हद्दीतील नागरिकांना कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागतोय आणि या समस्यांवर आवाज उठवायला लोकप्रतिनिधीच नाही, दुसरीकडे प्रशासकांसमोरही आव्हानं उभी टाकली आहेत. प्रशासकांना नागरिकांच्या समस्या सोडवताना अडचणी का येतात, प्रशासकांच्या मर्यादा काय आहेत, असेही प्रश्न उभे राहिलेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी कोणकोणत्या महापालिकांची मुदत कधी संपली आणि कधीपासून त्या महापालिका प्रशासकांच्या हातात आहेत यावर एक नजर टाकूयात. यामध्ये सुरुवात होते ती छत्रपती संभाजीनगर महापालिकेत. 28 एप्रिल 2020 रोजी या महापालिकेचा कालावधी संपला. त्यानंतर नवी मुंबई महापालिका 8 मे 2020, वसई विरार महापालिका 27 जून 2020, कल्याण डोंबिवली महापालिका 10 नोव्हेंबर 2020, कोल्हापूर महापालिका 15 नोव्हेंबर 2020, नागपूर महापालिका 4 मार्च 2022, ठाणे महापालिका 5 मार्च 2022, सोलापूर महानगरपालिका 7 मार्च 2022, बृहन्मुंबई महानगरपालिका 7 मार्च 2022, अकोला महापालिका 8 मार्च 2022, अमरावती महानगरपालिका 8 मार्च 2022, पिंपरी चिंचवड महानगरपालिका 13 मार्च 2022, पुणे महानगरपालिका 14 मार्च 2022, नाशिक महानगरपालिका 14 मार्च 2022, उल्हासनगर महानगरपालिका 4 एप्रिल 2022, परभणी महानगरपालिका 15 मे 2022, लातूर महानगरपालिका 21 मे 2022, चंद्रपूर महानगरपालिका 28 मे 2022, भिवंडी निजामपूर महानगरपालिका 8 जून 2022, मालेगाव महानगरपालिका 13 जून 2022, पनवेल महानगरपालिका 9 जुलै 2022, मीरा भाईंदर महानगरपालिका 27 ऑगस्ट 2022, नांदेड वाघाडा महापालिका 31 ऑक्टोबर 2022, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 19 ऑगस्ट 2023, जळगाव महानगरपालिका 17 सप्टेंबर 2023, अहमदनगर महानगरपालिका 27 डिसेंबर 2023, धुळे महानगरपालिका 30 डिसेंबर 2023 पासून प्रशासकांच्या हाती आहे. महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार इचलकरंजी महानगरपालिका 2 वर्षांपूर्वी नव्यानं तयार झाली. त्यामुळे राज्यात एकूण 29 महानगरपालिका आहेत. या सर्वच्या सर्व महापालिकांची मुदत संपली असून सर्व 29 महानगरपालिकांवर आयुक्त प्रशासक म्हणून कारभार बघतात. यापैकी छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, वसई विरार, कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर या महापालिकांवर तब्बल 4 वर्षांपासून निवडणूक झाली नाही, तर तब्बल 18 महानगरपालिकांची मुदत 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 2022 मध्ये संपली आहे. इथंही कारभार प्रशासकांच्या हातात आहे. गेल्या वर्षभरापूर्वी अहमदनगर आणि धुळे या 2 महापालिकांची मुदत संपली असून या 2 शेवटच्या महापालिका होत्या ज्यावर प्रशासकांची नेमणूक करण्यात आली.
राज्यातील 29 महापालिकेत सध्या अशीच परिस्थिती पाहायला मिळते. नागरिक लहान लहान समस्या घेऊन नगरसेवकांकडे जात होते. घरासमोर कचरा साचलाय, कचरा गोळा करणारी गाडी दररोज येत नाहीयेत, गटारं तुंबली, नाल्यांमध्ये गाळ साचला, खोदकामाच्या समस्या अशा अनेक तक्रारी घेऊन नागरिक नगरसेवकांकडे जात होते. पण आता नगरसेवकच नाहीत तर जायचं कुठं असा प्रश्न नागरिकांसमोर उभा राहिलाय. आता महापालिका प्रशासकांच्या हाती असल्यानं काय फरक पडतो हेही थोडक्यात जाणून घेऊयात. लोकांच्या समस्या सोडवताना अडचणी येत असल्याचं स्वतः प्रशासकांनी कबूल केलंय. पण नगरसेवक नसताना महापालिकेवर प्रशासक म्हणून काम करताना त्यांच्या मर्यादा काय? तर कारभार प्रशासकांच्या हातात असेल तर काय फरक पडतो? तर प्रशासक असेल तर सामान्य नागरिकांना, झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना आपली तक्रार घेऊन सहज महापालिकेत प्रशासकांपर्यंत पोहोचता येत नाही. पण असे नागरिक आपल्या भागातल्या नगरसेवकांपर्यंत लगेच जाऊन तक्रारी सोडवून घेतात. याचं काम केलं नाही तर पुढच्या निवडणुकीत मत मिळणार नाही, लोक मला जाब विचारतील ही भीती नगरसेवकांना असते. म्हणून नगरसेवक आपल्या भागातील लोकांचे काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करतात. प्रसंगी नगरसेवक संबंधित अधिकाऱ्यालाही काम करण्यास भाग पाडतात. पण प्रशासकाच्या काळात प्रत्येक अधिकारी काम करेलच असं नाही. तसंच मोठ्या समस्यांपेक्षा लोकांच्या लहान लहान गोष्टींवर जास्त परिणाम झालेला दिसतो. कचऱ्याची गाडी न येणं, परिसर स्वच्छ नसणं, मोकळ्या भूखंडामुळे झालेली डासांची पैदास, फवारणी न होणं, रस्त्यावर पडलेले खड्डे वेळेत न बुजवणं अशा लहान लहान गोष्टींवर जास्त परिणाम झाला असून नगरसेवक असायचे तर स्वतः किंवा कोणी त्यांच्या लक्षात आणून दिलं तर हे काम व्हायचं. आता प्रशासकांच्या काळात महापालिकेत ऑनलाईन तक्रारी सुरू झाल्यात, पण त्या तक्रारींचं निवारण झालं नाही. नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर त्या सोडवल्या जात नसतील तर मग नागरिकांनी जाब कोणाला विचारायचा असा सवाल सध्या उपस्थित होऊ लागलाय. प्रशासनातले अधिकारी प्रत्येक घरी पोहोचू शकत नाहीत. एखाद्या महापालिकेत नगरसेवकांनी इतकेच अधिकारी नसतात, तसेच अधिकाऱ्यांना जनतेसोबत थेट संपर्क साधण्याची सवय नसते. पण राजकीय गरज म्हणून नगरसेवक थेट जनतेच्या संपर्कात असतात. नगरसेवक नसतील तर जनतेच्या समस्या सोडवण्यात प्रशासनाला अडचण येतेच, कारण जनतेची कामं सहज प्रशासनापर्यंत पोहोचूच शकत नाहीत. आता नगरसेवकच नसल्यानं राजकीय तोटा देखील होतो. तो कसा? तर नगरसेवक हा जनता आणि मोठे नेते यांच्यामधील दुव्याप्रमाणे काम करतात. सामान्य जनता त्यांचं म्हणणं नगरसेवकाला सांगतात. प्रकरण मोठं असेल तर नगरसेवक आमदाराला आणि आमदार ते मुद्दे घेऊन संबंधित मंत्रालयात पोहोचतात. पण आता नगरसेवकच उरले नाहीत, त्यामुळे या यंत्रणेत खंड पडलाय. मोठ्या नेत्यांना सुद्धा लोकांना काय हवं हे कळत नाहीये. आपलं ऐकणारं कोणी नाही अशी भावना लोकांच्या मनात तयार झाली. त्यामुळं महापालिका आणि प्रामुख्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यानं नागरिकांचे अनेक मूलभूत प्रश्न जैसे थेच राहतात. त्यामुळे आता रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.